नंतर अशा बातम्या उठत उठत असतात। आणखी एक गोष्ट, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील का? अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील ही बातमी का सुरू झाली आहे बघा। ही अजित पवारांच्या आईमुळे सुरू झाली। अजित पवारांच्या आई पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेल्या होत्या आणि तिथे जाऊन त्यांनी असं म्हटलं की शरद पवार आणि अजित पवारांचे सगळे मतभेद मिटावेत आणि त्यांनी एकत्र यावं असं मला वाटतंय, ते एकत्र यायला हवे। त्याला ताबडतोबीने प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिसाद दिला आणि म्हटलं पवार कुटुंबीय एकत्र आले तर मला आनंद होईल। रोहित पवारांच्या आईने सुद्धा याला प्रतिसाद दिला। मला असं वाटतं की अशा प्रकारे जाहीरपणे इच्छा व्यक्त करणं की पवार कुटुंबीय एकत्र यावेत, शरद पवार अजित पवार एकत्र यावेत, यामध्ये काही हरकत घेण्यासारखं नाही। ती त्यांची वैयक्तिक इच्छा अजित पवारांच्या आईची किंवा रोहित पवारांच्या आईची असू शकते। त्या आज आपण चर्चा करणार आहोत शरद पवारांविषयी। शरद पवार कायम चर्चेत असतात, कायम बातम्यांच्या प्रकाशात असतात, याविषयी नव्याने काही सांगण्याची गरज नाही। पण बारा डिसेंबर नंतर म्हणजे आता जवळजवळ पंचवीस सव्वीस दिवस शरद पवारांविषयी विशेष चर्चा होते आणि या चर्चेचा मध्यबिंदू दिल्ली आहे। बारा डिसेंबरला काय झालं तुम्हाला आठवत असेल। बारा डिसेंबर हा शरद पवारांचा वाढदिवस आणि बारा डिसेंबरला कुणाचीही अपेक्षा नसताना अचानकपणे अजित पवार आणि त्यांची गँग म्हणजे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे वगैरे शरद पवारांच्या घरी पोचले त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला। अजित पवारांनी हे राजकारणाचा विचार करूनच केलं होतं, हे मी पूर्वीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे। आणि अजित पवारांची ही राजकीय चाल शंभर टक्के यशस्वी झाली, कारण त्यानंतर शरद पवारांविषयी बातम्या सुरू झाल्या। पहिली बातमी ही सुरू झाली की शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार का? दिल्लीमध्ये अनेक वर्तुळातून अनेक तऱ्हेच्या बातम्या पसरू लागल्या। बातमी कोणती आणि अफवा कोणती हे वेगळं करणं अशक्य झालं। दुसरी बातमी ही पसरू लागली की शरद पवार आता इंडिया आघाडीला रामराम ठोकणार आणि एन डी एमध्ये सामील होणार। आणि तिसरी बातमी ही की शरद पवारांचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळे शरद पवारांचे आमदार खासदार खूपच निराश झालेले आहेत, त्यांना आपलं भवितव्य काही या पक्षात दिसत नाहीये, त्यामुळे ते अजित पवारांच्या पक्षात जाण्याचा विचार करतायत। अशा तीन तऱ्हेच्या बातम्या, यातली कोणती बातमी खरी आहे, कोणती बातमी खोटी आहे आणि काय होण्याची शक्यता आहे हे मी आज तुम्हाला शेवटी सांगणारच आहे। परंतु आधी या बातम्या का सुरू झाल्या किंवा बातमी वजा अफवा का सुरू झाल्या हे आपण बघितलं पाहिजे। यातली अत्यंत ताजी अशी बातमी आहे जी आज इंडियन एक्सप्रेसने छापलेली आहे, तिच्यापासून आपण सुरुवात करूया।
इंडियन एक्सप्रेसने अशी बातमी आज दिलेली आहे आणि खात्रीलायक सूत्रांचा हवाला देऊन दिलेली आहे की शरद पवारांचे सात खासदार फोडण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अलीकडेच केला। सात खासदारांशी संपर्क साधण्यात आला। या सातही खासदारांनी पक्षांतर करायला किंवा फुटायला नकार दिला आणि हे ज्यावेळी शरद पवारांना समजलं तेव्हा शरद पवार संतप्त झाले। त्यांनी स्वतः किंवा कुणाच्या तरी मार्फत, इथे सुप्रिया सुळेंचं नाव येतंय की सुप्रिया सुळेंनी थेट प्रफुल्ल पटेलना फोन केला आणि हे तुम्ही काय करताय म्हणून सुनावलं। ही बातमी बाहेर पडल्यावर सुनील तटकरेंनी अशा प्रकारे सात खासदार फोडण्याचा प्रयत्न आपण करतोय याचा साफ इन्कार केला। असा कोणताही प्रयत्न आपल्याकडून झालेला नाही असं ते म्हणाले। मात्र ज्या खासदारांची खासदारांशी संपर्क साधण्यात आला त्या खासदारांनीही जाहीरपणे अशा प्रकारे संपर्क साधण्यात आला असं स्पष्टपणे सांगितलं। शरद पवारांचे वर्ध्याहून निवडून आलेले खासदार आहेत अमर काळे। अमर काळेंनी हे सांगितलं की सोनिया दुहन नावाच्या राजकारणी आमच्याशी संपर्क साधत आहेत, शरद पवारांच्या खासदारांशी संपर्क साधत आहेत आणि त्या शरद पवारांचे खासदार अजित पवारांकडे येतील का याची चाचपणी करत आहेत। सुनील तटकरेंनी सांगितलं सोनिया दुहन यांचा आमच्या पक्षाशी काही संबंध नाही, त्या काय करतायत हे आम्हाला माहीत नाही। अर्थात त्याची अपेक्षाच होती, सुनील तटकरे काही कबूल करणार नाहीत की आम्ही शरद पवारांचे खासदार फोडण्याचा प्रयत्न करतोय। पण कोणकोणत्या खासदारांना खासदारांशी संपर्क साधण्यात आला यामध्ये स्वतः अमर काळे आहेत, खासदार निलेश लंके आहेत, भगरे गुरुजी आहेत, बजरंग सोनावणे आहेत। या खासदारांची नावं आता उघड झालेली आहेत आणि ते आपल्याकडे यावेत म्हणून अजित पवारांचे प्रयत्न चालू आहेत असं बाहेर आलेलं आहे। मागेच मी आपल्या या कार्यक्रमात तुम्हाला सांगितलं होतं की विधानसभा निवडणुकीत महायुतीला जो प्रचंड विजय मिळाला त्यानंतर अमित शहानी अजित पवारांना अशी ऑफर दिली की तुम्ही शरद पवारांचे खासदार आपल्याकडे आणा, तुम्हाला केंद्रामध्ये म्हणजे तुम्हाला म्हणजे अजित पवारांना नाही तर प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांना केंद्रा केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळून जाईल। आता ही ऑफर का दिली अमित शहानी याचं कारण स्पष्ट आहे की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावर भरोसा ठेवता येत नाही। नितीश कुमार कधी अडवणूक करतील, चंद्राबाबू नायडू कधी अडवणूक करतील, केंद्राकडून अधिक पैशाची मागणी करतील याचा काही भरोसा नाही। त्यामुळे जर इतर ठिकाणून खासदार येत असतील तर ते आपल्याला हवे आहेत असं अमित शहांना वाटलं आणि त्यांनी अजित पवारांना ही ऑफर दिली, कारण आता पराभवानंतर हे खासदार दोलायमान मनस्थितीत असतील आणि कदाचित काही अमित शहांना दाखवलं तर ते पक्षांतर करायला तयार होतील असं अमित शहांना वाटत असावं।
शरद पवारांकडे आठ खासदार आहेत. त्यांनी लोकसभेला दहा जागा निवड निव लढवल्या होत्या, यापैकी आठ जागा निवडून आल्या, हे लक्षात घ्या. मोठं यश होतं त्यावेळेला ते. हे जे आठ खासदार आहेत हे शरद पवारांनी अतिशय चतुरपणे निवडलेले होते मतदारसंघातली परिस्थिती पाहून. यापैकी काही खासदार निवडून येतील असं वाटतही नव्हतं, पण ते सुद्धा निवडून आले, हे शरद पवारांचं यश होतं. आता या आठ खासदारांपैकी जर पक्षांतर विरोधी कायद्याच्या चौकटीत बसायचं असेल तर यातले दोन तृतीयांश म्हणजे पाच खासदार तरी फुटायला हवेत. पाच खासदार फुटून जर अजित पवारांच्या पक्षामध्ये विलीन झाले, सामील झाले तर त्यांना पक्षांतर बंदी कायदा लागू होणार नाही. त्यामुळे किमान पाच खासदार फुटावेत अशी अपेक्षा करून सात खासदार खासदारांशी संपर्क संपर्क साधण्यात आला असं सांगण्यात येत आहे. शरद पवारांच्या सर्व नेत्यांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी या फाटाफुटीचा किंवा अशा प्रकारे खासदार आमचे फुटतील याचा स्पष्ट शब्दात इन्कार केलेला आहे. पण अजित पवारांचे नेते असं सांगतात की आम्ही आमचा प्रयत्न सोडलेला नाहीये. नजीकच्या भविष्यकाळामध्ये शरद पवारांचे केवळ खासदार असं नव्हे तर काही आमदार सुद्धा फुटू शकतात. आता खरोखरच हे खासदार फुटतील का, तर याविषयी कोणीही खात्रीलायकरित्या काही सांगू शकत नाही. कारण हल्ली जे आमदार खासदार होतात त्यांना पक्षाच्या बांधिलकीशिवाय स्वतःचा उत्कर्ष अधिक महत्त्वाचा वाटतो. शरद पवारांच्या खासदारांपैकी निलेश लंके किंवा बजरंग सोनावणे हे तर अजित पवारांकडूनच आलेले होते. त्यानंतर मोहिते पाटील हे सुद्धा आधी शरद पवारांबरोबर नव्हते, ते भाजपसोबत गेलेले होते. त्यानंतर बाळ्यामामा जो आहे खासदार भिवंडीचा, हा सुद्धा पक्षांतराबद्दल प्रसिद्ध आहे, वेगवेगळ्या पक्षात फिरून आलेले आहेत हे सुरेश म्हात्रे, सुरेश किंवा बाळ्यामामा म्हात्रे हे फिरून आलेले आहेत. त्यामुळे या लोकांना काय आमिष दाखवलं जातं, किती दिलं जातं. दिल्लीमध्ये सध्या शंभर कोटीचा आकडा चाललेला आहे, शंभर कोटी रुपये ऑफर केली जाईल असं सांगितलं जातं आहे. खरं खोटं आपल्याला माहीत नाही, या गोष्टी काय अधिकृतपणे कळू शकत नाही. पण जे खासदार पक्षांतर करतील अशा प्रकारे त्यांना मोठी बक्षिसी दिली जाईल याविषयी काही शंका नाही. त्यांच्या निधीची वगैरे सोय होईलच, राज्यातही काळजी घेतली जाईल, केंद्रातही काळजी घेतली जाईल. आणि या बातमीला अशासाठी पुन्हा महत्त्व आहे की बिहारमधून म्हणजे शरद पवारां फुटणार, शरद पवारांचे खासदार फुटणार किंवा शरद पवार इंडिया आघाडीतून बाहेर पडणार, या बातम्या का पसरायला लागल्या तुम्हाला सांगतो. त्याचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे की बिहारमधून नितीश कुमार चौदा जानेवारीला, आता चौदा जानेवारी जवळ आलेला आहे, सहा दिवस आहे, खरं खोटं आपल्याला कळेल, पण चौदा जानेवारीला भारतीय जनता पक्षाची साथ सोडणार अशा बातम्या गेले कमीत कमी आठ दिवस सगळीकडे फिरतायत. नितीश कुमारांनी भाजपची साथ सोडली तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं लालू प्रसाद यादव यांनी जाहीरपणे सांगितलंय. त्यावर नितीश कुमारांनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही, पण नितीश कुमारांची कोणतीच खात्री देता येत नाही हे लक्षात ठेवा.
ते टोपी कधी फिरवतील, कुठच्या दिशेला फिरवतील, कधी भाजपबरोबर जातील, त्यांची कोणतीही विश्वासार्हता उरलेली नाही. शून्य विश्वासार्हता झालेली आहे. म्हणजे जरी नितीश कुमार असं म्हणाले की मला आता भाजपची साथ सोडायची आहे, तरी त्यांना इंडिया आघाडीत घ्यावं की नाही याचा विचार राजदनी करायला हवा, राष्ट्रीय जनता दलांनी लालू प्रसाद यादव यांच्या करायला हवा. कारण आज इथे येतील, पुन्हा दुसरीकडे उडी मारतील याचा काही भरोसा नाही आहे. पण मुद्दा असा की जर नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडायची ठरवली तर तेवढे खासदार एनडीएचे कमी होतात. ते खासदार भरून काढायचे असतील तर शरद पवारांचे पाच ते सात खासदार जर अजित पवारांसोबत आले तर त्याचा फायदा एनडीएला होऊ शकतो. एनडीएची ताकद फारशी कमी होणार नाही असं यामुळे अमित शहा आणि मंडळींना वाटतंय. त्यामुळे सुद्धा ही बातमी वेगाने पसरली. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या बातम्या वारंवार पसरतात याला स्वतः शरद पवार आणि पवार कुटुंबीय सुद्धा जबाबदार आहेत. शरद पवारांनी अलीकडेच नरेंद्र मोदींची भेट घेतली. नरेंद्र मोदींचा त्यांचा संवाद कायम चालू असतो आणि त्यापाठी राजकारण नाही असं शरद पवार सांगितलं सांगत असले तरी माझा यावर विश्वास नाही. दोन राजकीय नेत्यांच्या वैयक्तिक संबंधामध्ये सुद्धा राजकारण असतं हे लक्षात घ्या. राजकारण असतं, अर्थकारण असतं, व्यापार असतो, सौदेबाजी असते, सर्व काही असतं. आता हा पूर्वीचा काळ राहिलेला नाही की आमचे राजकीय संबंध नाहीत, केवळ वैयक्तिक संबंध आहेत वगैरे, निर्मळ आहेत वगैरे असं म्हणण्याचा. त्यामुळे हे काही संबंध निर्मळ वगैरे नसतात. शरद पवार जर मोदींशी संबंध ठेवत असतील तर आपली चार कामं व्हावी, बारामतीवर त्यांचाही आशीर्वाद राहावा यामुळेच ठेवतात हे लक्षात घ्या. नितीन गडकरींनी जे सांगितलं होतं की आम्ही त्यांची चार कामं करतो, ते आमची चार कामं करतात, अशी देवाणघेवाण सतत सातत्याने चालू असते. त्यामुळे शरद पवार विधानसभा निवडणुकीत एवढी कटुता आल्यावर पुन्हा एकदा मोदींना भेटायला गेले. त्याची दोन कारणं त्यांनी दिली. एक, ते सोबत डाळिंब शेतकऱ्यांना घेऊन गेले. म्हणजे गंमत बघा, डाळिंब शेतकऱ्यांनी काय कर्तृत्व गाजवलंय हे मोदींना दाखवावं असं शरद पवारांना वाटलं. दुसरी गोष्ट, दिल्लीमध्ये आता मराठी साहित्य संमेलन होणार आहे, त्याचं उद्घाटन मोदींनी करावं म्हणून निमंत्रण द्यायला ते गेले होते. आता दरवेळेला मोदींना कुठे बोलवायचं असेल तर महाराष्ट्रात तर शरद पवारच का लागतात हे मला काही कळू शकत नाही. मागे टिळक टिळक पुरस्कार मोदींना द्यायचा होता तेव्हा सुद्धा शरद पवारांनी मध्यस्थी केली होती. शरद पवारांनी मोदींना पत्र लिहिलं होतं, मग मोदी आले असं सांगण्यात आलं होतं. यावेळेलाही साहित्य संमेलनाला एक तर मला एक गोष्ट कळत नाही की मोदी हवेतच कशाला साहित्य संमेलनाला, किंवा माझं दुसरं मत आहे शरद पवारही कशाला हवेत किंवा कोणी राजकारणी कशाला हवा. साहित्यिकांना स्वतःच्या जोरावर स्वतःच्या ताकदीवर संमेलन करता येईल येत नाही का? करता येत नसेल तर करू नका, पण दरवेळेला राजकारण्यांच्या कुबड्या घेऊन तुम्ही हे साहित्यिक उपद्व्याप करू नका असं माझं म्हणणं आहे. अर्थात त्याकडे कोणी लक्ष देणार नाही, कारण हल्ली लाचारी हा समाजधर्म झालेला आहे. लाचारी करण्यात, सरकारकडून पैसे घेण्यात लोकांना महान असा आनंद वाटत असतो, त्यामुळे ते करतात. शरद पवार आहेत, मोदी येणार आहेत या साहित्य संमेलनाला, पण असं शरद पवार भेटत असतात. माझा मुद्दा असा आहे की अशा भेटींमुळे शरद पवारांच्या निवडणुकीच्या काळात टीका करायची आणि नंतर भेटत राहायचं, या भेटींमुळे शरद पवारांविषयी संशयाचं वातावरण पसरतं हे मी पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे। शरद पवारांवर शंभर टक्के विश्वास ठेवणारा माणूस हा त्यांचा अंधभक्तच असू शकतो। महाराष्ट्राचं राजकारण पाहणारा कुणी शरद पवारांवर कधी शंभर टक्के विश्वास ठेवणार नाही आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शरद पवारांकडे जाते हे लक्षात घ्या। पण मला जर कुणी हा प्रश्न विचारला की शरद पवार आत्ता मोदींबरोबर जातील का, आत्ता भाजपसोबत जातील का, तर मला असं वाटतं की शरद पवार अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाबरोबर कधीही जाणार नाही आणि आता त्यांच्या राजकीय आयुष्याचा हा शेवटचा टप्पा आहे। या शेवटच्या टप्प्यात भाजपबरोबर युती केली यांनी असा कलंक ते स्वतःला लावून घेणार नाही। आपण सेक्युलर आहोत ही प्रतिमा त्यांनी आजवर जपलेली आहे, आपण पुरोगामी आहोत हे सांगण्यात ते धन्यता मानतात। त्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर शरद पवार स्वतः जाणार नाही ते लक्षात घ्या। सुनील तटकरेंनी जी ऑफर दिली सर्व खासदारांना त्यामध्ये एक महत्त्वाची अट होती की बाप लेकीला बाजूला ठेवून तुम्ही या, म्हणजे शरद पवार आणि सुप्रिया सुळे आपल्याबरोबर येणार नाहीत याची खात्री आहे त्यांना। शरद पवारांना जर अजित पवारांबरोबर किंवा भाजपबरोबर जायचं असतं तर ते आधीच गेले असते, जाऊ शकले असते। अजित पवार त्यांना तसा आग्रह करत होते पण त्यांनी त्याला नकार दिलेला आहे। त्यामुळे आता इतक्या दारुण पराभवानंतर शरद पवार भारतीय जनता पक्षाबरोबर जातील असं मला वाटत नाही। शरद पवारांचे जे निकटवर्ती आहेत तेही सांगतात शरद पवार कधीही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाहीत। पण अशा अधूनमधून होणाऱ्या मोदींच्या भेटी वगैरे यामुळे शरद पवारांविषयी कायम संशय पसरलेला असतो आणि प्रत्येक भेटीनंतर अशा बातम्या उठत उठत असतात। आणखी एक गोष्ट, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील का? अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील ही बातमी का सुरू झाली हे बघा। ही अजित पवारांच्या आईमुळे सुरू झाली। अजित पवारांच्या आई पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेल्या होत्या आणि तिथे जाऊन त्यांनी असं म्हटलं की शरद पवार आणि अजित पवारांचे सगळे मतभेद मिटावेत आणि त्यांनी एकत्र यावं असं मला वाटतंय, ते एकत्र यायला हवेत। त्याला ताबडतोबीने प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिसाद दिला आणि म्हटलं पवार कुटुंबीय एकत्र आले तर मला आनंद होईल। रोहित पवारांच्या आईने सुद्धा याला प्रतिसाद दिला। मला असं वाटतं की अशा प्रकारे जाहीरपणे इच्छा व्यक्त करणं की पवार कुटुंबीय एकत्र यावेत, शरद पवार अजित पवार एकत्र यावेत, यामध्ये काही हरकत घेण्यासारखं नाही। ती त्यांची वैयक्तिक इच्छा अजित पवारांच्या आईची किंवा रोहित पवारांच्या आईची असू शकते, त्या आपल्या वैयक्तिक इच्छा व्यक्त करू शकतात। पण पवार कुटुंबियांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की यामध्ये त्यांना मतं देणाऱ्या मतदारांचा घोर अपमान होतो आहे। शरद पवार आणि अजित पवार यांचा जो संघर्ष उभा राहिलेला आहे तो काही गंभीर मुद्द्याविषयी आहे असं शरद पवारांनी या मतदारांना सांगितलेलं आहे। म्हणून लोकसभेला त्यांनी शरद पवारांची बाजू घेतली आणि विधानसभेला काही वेगळ्या कारणामुळे अजित पवारांच्या पारड्यात त्यांनी वजन टाकलं।
परंतु ही कारणं, ही राजकीय कारणं अत्यंत महत्त्वाची आहेत, म्हणूनच आम्ही वेगळे होत आहेत असं दोघांनीही लोकांना सांगितलंय। तेव्हा पवार कुटुंबियांनी हे वैचारिक मतभेद जे आहेत ते डोळ्याआड करून सतत हे दोघं एकत्र यावेत अशी इच्छा करणं सुद्धा हा जनतेचा अपमान आहे असं मला वाटतं। पवार कुटुंबियांनी खाजगीत काय बोलावं, एकमेकावर प्रेम करावं का, पवार कुटुंब कसं थोर आहे असं लोकांना सातत्याने सांगावं का, हा त्यांचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाही, हा लोकांचा प्रश्न नाही। तुम्ही खाजगीत वैयक्तिक आयुष्यात काय करताय। पण शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत, वैचारिक मतभेद मतभेदांचा विचार न करता किंवा बाजूला ठेवून, असं पवार कुटुंबियांनी सातत्याने कृपया म्हणू नये। आणि त्यामुळेच ही बातमी पसरली की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार आहेत, दोन्ही पक्षांचं विलिनीकरण होणार आहे। असं काहीही होणार नाहीये। जोपर्यंत अजित पवार हे मोदींबरोबर आहेत, मोदी आणि अमित शहा हे त्यांचं हायकमांड आहे, तोपर्यंत शरद पवार आपला पक्ष अजित पवारांच्या पक्षात विलीन करतील आणि मोदींना आपला नेता मानतील ही शक्यता नाही। तुम्ही लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला शरद पवारांनी सांगितलं होतं की भविष्यकाळात आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल ही शक्यता असू शकते। एक वेळ काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा विचार शरद पवार करू शकतील भविष्याच्या दृष्टीने। भाजपबरोबर जाणं, अजित पवारांच्या पक्षात आपला पक्ष विलीन करणं म्हणजे राजकीय आत्मघात आहे हे शरद पवारांना चांगलं समजतं। त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या ज्या पसरत आहेत, विलिनीकरण होईल किंवा शरद पवार इंडिया आघाडी सोडतील। शरद पवार इंडिया आघाडी सोडतील का? तर मला असं वाटतं की शरद पवार या क्षणाला इंडिया आघाडी सोडणार नाही। इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी अत्यंत कमजोर झालेली आहे हे मला मान्य आहे, हे त्यांच्या पक्षांना सुद्धा मान्य आहे। महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षामध्ये काहीही संवाद राहिलेला नाही हेही मान्य आहे। काँग्रेसच्या नेतृत्वाविषयी म्हणजे राहुल गांधींविषयी पुन्हा एकदा नाराजी पसरलेली आहे। एक तर दिल्लीमध्ये, दिल्लीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि आप यांची आघाडी झाली होती लोकसभेला, ती आता नाही। त्यामुळे काँग्रेसचे नेते आपवर आक्रमकपणे टीका करतायत आणि त्याचा फायदा भाजपला होतोय असं म्हटलं जातंय। दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्ष इतर पक्षांना काहीच महत्त्व देत नसल्यामुळे समाजवादी पक्ष सुद्धा काँग्रेसपासून दूर झालेला आहे आणि त्यांनी दिल्लीच्या निवडणुकीत आपला पाठिंबा दिलेला आहे, हे लक्षात घ्या। ममता बॅनर्जींना राहुल गांधीचं नेतृत्व पहिल्यापासून मान्य नाहीये। इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जींनी करावं असं त्यांच्या पक्षाचं म्हणणं आहे आणि शरद पवारांपासून सगळ्या नेत्यांनी ममता बॅनर्जींच्या या इच्छेला पाठिंबा दिलेला आहे। त्यामुळे मला असं वाटतं, माझं निरीक्षण हे आहे की शरद पवार अजूनही विरोधी पक्षांच्या राजकारणामध्ये, इंडिया आघाडीच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हॉल्व आहेत. त्यांची गुंतवणूक तिथे आहे, त्यामुळे ते एनडीएमध्ये जाण्याचा, इंडिया आघाडी सोडून विचार सुद्धा या क्षणाला करणार नाहीत.
मला असं वाटतं की पत्रकारांनी सुद्धा, म्हणजे ही बातमी जी आली यावेळेला, या सर्व बातम्या ज्या आल्या त्या राष्ट्रीय म्हणवणाऱ्या टी व्ही चॅनलवर आल्या। एक मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रामुख्याने कुठे आल्या या बातम्या? एक तर रिपब्लिक टीव्हीला आली। रिपब्लिक टीव्ही हे भारतीय जनता पक्षाचं मुखमुखपत्र आहे, हे लक्षात घ्या। त्यानंतर भाजपला समर्थन देणाऱ्या वेब पोर्टल्सना ही बातमी आली। त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाची इच्छा असावी की शरद पवार फुटणार, ही बातमी सगळीकडे पसरावी आणि लोकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण व्हावं। भाजप शरद पवारांना घाबरतो। महाराष्ट्रात आपला विस्तार करायचा असेल तर शरद पवारांना आपल्या बाजूला घेणं किंवा शरद पवारांचा कायमचा पराभव करणं आवश्यक आहे, हे मोदी शहा जाणून आहेत। त्यामुळे शरद पवारांविषयी सातत्याने अशा प्रकारच्या बातम्या भाजपवाले सुद्धा पसरवत असतात, हे आपल्याला विसरून चालणार नाही। अर्थात मी आधी सांगितल्याप्रमाणे शरद पवारांनी काळजी घेण्याची गरज आहे। मोदींचे आपले किती मधुर संबंध आहेत हे त्या याचं प्रदर्शन, किंवा अदानीचे आपले किती मधुर संबंध आहेत याचं प्रदर्शन त्यांनी वारंवार करण्याची गरज नाही। जेव्हा एखाद्या ठिकाणी धूर येत असतो तेव्हा आग लागलेली असते असं म्हणतात। धूर आपोआप निर्माण होत नाही, तर ती आग लागलेली असते। ही आगच लागणार नाही याची व्यवस्था शरद पवारांनी केली तर अशा प्रकारचा संशयाचा धूर निर्माण होणार नाही। पण आता राजकारणामध्ये साठ सत्तर वर्ष घालवल्यावर शरद पवारांना हे कितपत शक्य होईल? कारण शरद पवारांच्या राजकारणाची स्टाईल आहे स्वतःविषयी संशय निर्माण करणं, तर्कशास्त्राला धक्का देणं, लोकांची अपेक्षा नसताना भलतेच निर्णय घेणं। त्या पद्धतीनेच त्यांचं मार्गक्रमण झालेलं आहे, त्या पद्धतीने ते पुढे जातील, तो मार्ग ते बदलतील असं मला वाटत नाही। त्यामुळे या बातम्या उठणं, या अफवा उठणं सतत चालू राहील।